आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी. नमस्कार, मी प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात आपला आवडता चॅनल maharashtranewsmarathi. महाराष्ट्राला अनेक थोर साहित्यकारांची परंपरा आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या कथासंग्रहाची संपूर्ण चर्चा आहे, असे गुराखी जे कथासंग्रह आहे, या कथासंग्रहाचे लेखक संभाजी लावंड सर आपल्या समवेत आहेत आणि आपण त्यांच्याशी हितगुज करणार आहोत. गुराखी लिहिण्यामागं आपलं काय मनोदय होता?
गुराखी हे पुस्तक किंवा हा कथासंग्रह लिहिताना सर्व ग्रामीण भागातील वर्णन आलेलं आहे. कारण माझं बालपणच मुळात खटाव तालुक्यातील खातगुण या गावी गेल्यामुळं लहानपणापासून ग्रामीण खेडवळ भाषा मी ऐकलेली आहे आणि त्या भाषेचा प्रभाव माझ्यावरती पडलेला आहे. मुळातच ग्रामीण भागातील असणारा मी, आसपासच्या परिसरात फिरणारा मी, अनेक लोकांचे वाक्प्रचार, म्हणी, सुविचार मी ऐकले आणि त्याचा प्रभाव माझ्यावरती पडला आणि मला गुराखी हा कथासंग्रह लिहू वाटला.
आपल्या गावाविषयी खूप लिहिलं, तर काय एकंदर गुराखी या कादंबरीविषयी वाचकांना आपण सविस्तर काय सांगाल?
सांगतो, बरोबर आहे. खटाव तालुक्यातील खातगुण हे माझं गाव आहे. हे निसर्गरम्य गाव आहे. श्रीराम ओढा आणि येरळा नदी या संगमावर वसलेलं ते गाव आहे. त्या गावाला इतिहास आहे. स्वतंत्रप्रेमी, देशभक्त, क्रांतिकारक, कृषीनिष्ठ असणारे शेतकरी आणि लेखक, कवी आणि साहित्यिक मोठे होऊन गेलेले. त्यापैकी श्री तुकाराम यादव यांचं साहित्य जबरदस्त आहे, परंतु ते अजून प्रकाशात आलेलं नाही. तेव्हा लहानपणापासून या लोकांच्या सहवासात, त्या गावातील लोकांच्या प्रेमाच्या सहवासात असल्यामुळे त्या आठवणी मला स्मरण देतात आणि त्या लिहून काढावं असं मला वाटलं आणि म्हणून मी ते लिहिलं.
हे नाव देण्यामागं आपलं काय मनोगत आहे, काय सांगाल याविषयी?
हा, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हे नक्की कसं?
कारण मी लहानपणापासून शाळा सुटली किंवा रविवारची किंवा शनिवारची, शनिवार रविवार सुट्टी असली किंवा इतर वेळी मी गुरामागं जायचो. वेदावती नदीकाठचा किंवा रामओढ्याच्या काठाने मी गुरं घेऊन जायचो आणि त्यामुळे निसर्गात माझं मन लागायचं. रानमेवा मी खूप खायचो. मित्रासमेत उड्या मारलेली त्या सगळ्या शिवारात. तिथं बसून मी अभ्यास केला. आता त्या स्मृती सर्व जाग्या होतात या उत्तरार्धामध्ये आणि त्या स्मृतींचं पुनरुज्जीवन कसं करावं म्हणून मी हे पुस्तक लिहिण्यास प्रवृत्त झालो. मुळातच गुराखी या कथासंग्रहाचंच नाव असल्यामुळे मी पूर्वी गुरामागं होतो, त्या पाठीमागची अनुभूती यामध्ये मी व्यक्त केलेली आहे.
बरं सर, मला सांगा, वाचकांनी ही आपली कादंबरी, हा कथासंग्रह नेमका का वाचावा, यामाग काय काय तुम्ही याच्यामध्ये लिहिलंय, काय सांगाल?
अगदी बरोबर आहे, प्रश्न अचूकच आहे. शहरी भागातील कोणत्याही मुलाला रानात जर नेलं आणि त्याला भुईमुगाच्या वावरात जर सोडलं आणि त्याला जर म्हणाले नाही शेंगा आण जा, तर त्या मुलाला जमिनीच्या खाली शेंगा लागतात हे माहीत नाही. तो पालाच वर पडतो. पण ग्रामीण भागातील मुलांना जर तुम्हाला शेंगा पाहिजे त्या कुठल्या, तर तो चवळीच्या शेंगा, उडदाच्या शेंगा, मुगाच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा लागल्या कुठं लागतील तिथं जाऊन तो आणेल.
रामफळाच्या झाडाला, रामफळाच्या पानाला शहरी भागातील मुलगा आंब्याचं पान म्हणतो, पण ग्रामीण भागातील ते रामफळाचंच झाडाचं ते पान आहे असं सांगू शकतो. म्हणजे शहरी आणि ग्रामीण यामधला फरक शहरातील मुलांना कळावा. ग्रामीण काही शब्द शहरातील भागातील मुलांना कळावा. आता बुचाड, उपरणं, पायतान असे काही ग्रामीण शब्द आहेत की लोकांना, शहरातील मुलांना ते समजत नाही, तर त्यांनी ते वाचावेत आणि ग्रामीण साहित्य हे किती सर्वश्रेष्ठ आहे हे त्या लोकांना कळावं, त्या मुलांना कळावं, शहरी भागातील मुलांना ते समजावं, म्हणून लिहिण्यापाठीमागचं हे मुख्य प्रयोजन आहे. हो.
बर, म्हणजे थोडक्यात काय तर ग्रामीण भागातील यथार्थ जीवन कसं असतं ते सरांच्या कादंबरीतून, कथासंग्रहातून दिसतंय. सर, आपल्याला कोणत्या लेखकांचा आपल्या जीवनामध्ये प्रभाव पडला? आपल्या साहित्यिक कोणते आहेत असे ज्यांचा आपल्या लेखनावर प्रभाव पडला? काय सांगाल याविषयी सर?
खटाव कॉलेजला डॉक्टर सुरेश शिंदे मराठीचे प्राध्यापक होते.
अच्छा.
ते आम्हाला मराठी शिकवत होते आणि दमा मिरासदारांचा माझ्या बापाची पेंड नावाचा कथासंग्रह अक्का ते आम्हाला शिकवत होते. त्यामुळे दमा मिरासदारांच्या वाक्याचा परिणाम, वातावरणाचा परिणाम, खेडवळ वातावरण, ग्रामीण भागातली माणसं, रस्ते, गुरं ढोरं, माणसं, त्यांची ती ग्रामीण भाषा, गावंढळ म्हणता येणार नाही परंतु ग्रामीण भाषा भावली. आता तो दमा मिरासदार, प्राध्यापक दमा मिरासदार म्हणजे मोठे साहित्यिक आहेत. कृष्णेच्या घाटावर त्यांची व्याख्याने मी ऐकलेली आहेत. पण हे साहित्य वाचून ते साहित्य जणू काय माझ्या गावातलीच माणसं आहेत. त्या पुस्तकामध्ये शिकवणारे शिक्षक देखील मला त्यात दिसले, माझे मित्रही त्यात मला दिसले आणि मी ग्रामीण भागातलं असल्यामुळं मला ते जास्त भावलं आणि मी ते लिहू शकलो. मूळ प्रेरणा ग्रामीण भागातील लिहिण्याची माझे प्राध्यापक तुकाराम यादव आहेत, रमणलाल शहा आहेत, डॉक्टर सुरेश शिंदे आहेत, डॉक्टर तुकाराम यादव आहेत, यांच्या सानिध्यात मी राहिलो. कधी कधी ग्रामीण भागामध्ये आमच्या शाळेत असताना काही कविता आम्ही स्टेजवर बसून नाचायचो, म्हणून नाचायचो. त्यामुळं ते कविताही पाठ झाली आणि साहित्याची गोडी बी लागली. आता मला असं असं म्हणून वाटतं की लग्न उत्सवामध्ये पुस्तकं हुंड्याऐवजी पुस्तकं द्यावी, ती ग्रामीण ग्रंथालय सुरू होईल, लहान मुलं वाचतील आणि वाचनाचा छंद मुलांना लागावा, म्हणून ग्रामीण भागातील काही बारकावे मी या पुस्तकात टिपलेले आहेत आणि ती खरी माझ्या साहित्याची मूळ प्रेरणा आहे.
नक्कीच सर, आपण प्राध्यापक म्हणून माध्यमिक शाळेवर काम केलं, तर या काळामध्ये आपण अनेक विद्यार्थ्यांना घडवलं. विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर साहित्याचा छंद लावता आला का? काय सांगाल याविषयी?
हो सर, खूप चांगला आहे. शिकवणं ही एक साधी जरी कला असली तरी ते आत्मसात होणं फार कठीण आहे.
नक्की.
एखादी कविता किंवा एखादा गद्य किंवा पद्य किंवा व्याकरणाचा भाग जेव्हा आपण विद्यार्थ्यांच्या पुढे साकार करतो तेव्हा तो तंतोतंत मुलांच्या गळ्यात उतरवला तरच मला आनंद होतो. आज मी इतकी सुखी आणि समाधानी आहे की मी रस्त्याने गेलो तरी माझे विद्यार्थी मला भेटतात आणि नैसर्गिक आहे, ती नैसर्गिक प्रक्रिया आहे. कारण त्या विद्यार्थ्यांना मी मराठी भाषेचा कळवळा, मराठी भाषेचा जिव्हाळा, मराठी भाषा निर्मिती पाठीमागची कारणं आणि मराठी भाषा जीवनावश्यक किती आहे याचं महत्त्व त्यांना पटवून दिलेलं आहे. आज बरेच माझे विद्यार्थी काही कविता लिहित आहेत, काही लेख लिहित आहेत, पण त्यांना अचूक योग्य दिशा अजून नाही, कारण वय पोक्त झाल्याशिवाय साहित्य निर्मिती किंवा साहित्य निर्मितीचा घाट होत नाही. पण असू द्या, तो त्यांचा आरंभ काळ आहे.
बर.
तो त्यांचा आरंभ काळ आहे. त्यानंतर ते लेखक होतील आणि लेखक झालं पाहिजे, कवी झालं पाहिजे, कारण आपल्या देशातील असणारी ती एक संस्कृतीचाच भाग आहे.
अच्छा.
साहित्य, कला, नृत्य, संगीत अशा तऱ्हेचे मी बरेच विद्यार्थी निर्माण केलेले आहेत.
सर, आपण लेखकाबरोबर एक उत्तम गायक आहात. आपण गायनाचीही सुद्धा आपणाला आवड आहे, तर हा छंद आपणाला कसा लागला? या छंदाविषयी काय सांगाल?
सांगतो, जो गुणगुणतो त्याला माणूस म्हणतात.
बर.
प्राणी, म्हशी, हे पशु पक्षी ओरडतील पण गुणगुणणार नाही. गुणगुणतो त्याला माणूस असं म्हणायचं. लहानपणापासूनच माझ्या घरी आई आणि वडील यांना संगीत जरी नव्हतं तरी पण ते भजनाला जात होते आणि मला ते भजनाला घेऊन जायचे.
अच्छा.
तुकाराम महाराजांचे अभंग ऐकता, संतांचे अभंग ऐकताना त्या अभंगात काहीतरी आहे हा भाव दाटायचा. गाणं म्हणताना मी सुद्धा रडायचो.
बर. बर.
आणि त्यानंतर गुणगुणण्यातून मी कविता केल्या, गझल केल्या. काही कविता संग्रह आहेत माझे 2-4 अजूनही अप्रकाशित आहेत ते.
बर. बर.
पण गझल हा जीवनाचा अत्यावश्यक भाग आहे. कविता हा साधा प्रांत नाही, तो अलौकिक शक्तीचा प्रांत आहे. तेव्हा वाचकांनी किंवा अनेक लोकांनी वाचन, चिंतन, मनन, लेखन आवर्जून केलं पाहिजे, तर ही प्रतिभाशक्ती आपणाला प्राप्त होईल. कवी हा बनवता येत नाही, तो जन्मावा लागतो.
बरोबर.
हे हे भग्न हृदय माझे व्यथा कुणा कळेना, अश्रुत रात सरले पहाटे मला कळेना, गळा केसाने कापणारी माणसे हयात होती, कळकाळ जात माझ्या दुःखास ये ये भरती.
नक्कीच एक हाडाचे गायक लेखक आपणा समोर आहेत. सर, आता आपण पुढे जाऊया. सर, मला सांगा की आपल्या कुटुंबामध्ये नेमके कोण आहेत? या आपल्या सर्व लेखनामध्ये, आपल्या छंदामध्ये ते कसे आपल्याला साथीदार आहेत, काय सांगाल एकंदर?
लेखक आणि कवी यांना लिखाणाची मूळ प्रेरणा ही त्याची धर्मपत्नी असते.
बर.
कारण असं आहे की आपण आपल्या विश्वात दंग असतो. संसार कसा चालवावा याविषयी लेखक, कवी यांची दृष्टी असेल किंवा नसेल, पण माझी नसते.
बर.
मला लिखाणाचा छंद, वाचनाचा छंद असल्यामुळं माझ्या छंदात मी पूर्ण मुरलेलो असतो. परंतु खरी जबाबदारी माझ्या धर्मपत्नी सौ सुवर्णा हिने पेलली असल्यामुळं मला लेखनाचा प्रपंच मिळालेला आहे. लेखनाची मूळ प्रेरणा तीच आहे.
बर.
देवी म्हणू वनदेवी म्हणू, स्वप्न भासकी काय म्हणू, प्रतिभा की भैरवी म्हणू, माझी मती खुंटते.
अरे वा, क्या बात, छान.
आणि यानंतर मुलं देखील आता सर्व्हिसच्या दृष्टिकोनातून सुव्यवस्थितरित्या आहेत. मी सेवेतून निवृत्त झालेलो आहे.
अच्छा.
आता माझं राहिलेलं उरलेलं आयुष्य ही परमेश्वरानं मला दिलेली बोनस आयुष्य आहे.
बरोबर.
त्यामुळे माझं आयुष्य मी लिखाणात घालवतो आहे.
गुराखी या आपल्या कथासंग्रहाला प्रेक्षकांनी, वाचकांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. यानंतर आपण लेखनाचं कार्य असंच पुढं ठेवणार आहात का? याविषयी आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
अखंड लेखन हे थांबणार नाही आणि थांबवता येत नाही.
बर.
पोएट ऑर not made, म्हणजे कवी बनवता येत नाही, लेखक बनवता येत नाही. त्यातली असणारी ऊर्जाशक्ती जोपर्यंत शरीरात आहे तोपर्यंत लेखन चालूच राहणार आहे. अजून मला 10 पुस्तकं लिहायची माझी इच्छा आहे. 10 पुस्तकांचं टायटलही माझ्याकडे आहे, अनुभवाचा समुद्र माझ्याकडे आहे. अजून मला ती पुष्कळ लिहायची आहे. लेखन हीच माझा आत्मा आहे, लेखन हेच माझं कौशल्य आहे आणि सर्वस्व आहे हो.
मग आता सुरुवात केली का या लेखनाला? दुसरा कथासंग्रह वगैरे काय आहे का? काय नाव त्याचं, काय सांगाल?
हां, दुसरा कथासंग्रह लिहिलेला आहे. त्या कथासंग्रहाचं नाव आहे वला फोक.
बर. ओके.
हा ग्रामीणच शब्द आहे.
बरोबर.
निरगुडेचा फोक असेल किंवा करंजाचा फोक असेल, वडिलांनी लहानपणी मला ते मारलेलं आहे, संस्कारासाठी मारलेलं आहे.
बर.
त्यामुळे त्या पुस्तकाला ते ग्रामीण नाव दिलं आहे वला फोक. आणि याच्यामध्ये संपूर्ण गाव, गावचा परिसर, गावातली माणसं, 60-70 वर्षापूर्वीचा जिवंत इतिहास मी जिवंत केलेला आहे. यात कुठेही काल्पनिकता येऊ दिलेली नाही.
नक्कीच तुमच्या संपूर्ण साहित्यावर ग्रामीण जीवनाचा पगडा दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक नवोदित लेखक आहेत जे नवोदित आपली लेखणी सुरू करतायत, तर त्यांना शेवटचा प्रश्न मी विचारतोय आपल्याला, तर त्यांना कोणता मौलिक आपण सल्ला द्याल? कशा पद्धतीने लेखन करावं, लेखन करताना कोणती बंधनं पाळावीत, एकंदर काय सांगाल सर याविषयी?
हे पहा, ज्या व्यक्तीचं वाचन जास्त आहे, लेखन जास्त आहे, अभ्यास जास्त आहे, अशा व्यक्तीच्या अंतःकरणामध्ये सर्व विचारांची गर्दी जमलेली असते आणि ह्याचं विरेचन व्हावं, त्यानं ते लिहिल्यानंतर नवीन विचार त्याला स्फुरतात. परंतु प्रसिद्धीच्या मागं लागणं लवकर योग्य नाही. खरं साहित्य हे 50-60 वर्षाचा लेखक झाल्यानंतर ते परिपक्व होतं आणि मग मांडण्याला त्यांनी विस्तृतपणे जर गती दिली तर ते लेखन हे सर्वमान्य, सर्वकष, अभिधा, लक्षणा, व्यंजनेतून लोक त्याचा अर्थ घेतील. आता नवोदितांच्यासाठी मी एकच म्हणेन, तुम्ही लिहा, कुणालाही घाबरू नका, समाजावर टीका करू नका आणि समाजातले व्यंग दूर करण्यासाठी साहित्यिक आपण नाही, आपण आपलं अनुभवाचं विश्व पण परिणामकारकरित्या उभं केलं पाहिजे.
बर.
समाजामध्ये काही सुष्ट, काही दुष्ट, काही चित्रविचित्र प्रसंग असतात आणि या प्रसंगातून तुम्हाला विषय निवडता आला पाहिजे. समाजावर न रागवता तुमच्यातील असणारी जी अभिव्यक्ती आहे व्यक्त करायची आहे. अनेक लोकांच्या सहवासात तुम्ही असता, समाजामध्ये काही उणीव असतात, त्या उणीवावर चिंतन करून तुम्ही लिहिलं पाहिजे. आणि आहेत अशी काही लोकं समाजामध्ये चांगली की दैनिक ग्रामोद्धार म्हणा, किंवा हे तुमचा चॅनेल म्हणा, हे लोक ती प्रसिद्ध करतील. एखादी जर कथा प्रसिद्ध झाली, गाजली, तर त्या लेखकाची उर्मी वाढते. तेव्हा पत्रकारांनी किंवा प्रकाशकांनी लेखकाला समजून घ्यावं. खरं वास्तविक पाश्चिमात्य देशामध्ये लेखक आणि कवींना सन्मान आहे. कोणत्याही लेखकाने कवीला आपल्या देशामध्ये इतका उच्च दर्जाचा सन्मान मिळत नाही, ही आजची शोकांतिका आहे. नादो महानोर घ्या ना, केवढा मोठा महान कवी आहे. आता जागतिक लेवलवर या माणसाची कीर्ती गेली पाहिजे. परंतु काय होतं, समाजामध्ये विघातक अशा काही घटना असतात की यांचं लेखन असंच आहे, त्यांचं लेखन तसंच आहे. या गुर्मीत किंवा या विचारात न पडता तुमची अभिव्यक्ती थेट असली पाहिजे की त्या लिखाणातून समाजाला प्रेरणा मिळाली पाहिजे. जर तुम्हाला टीका करायची असेल तर वेगळ्या पद्धतीने सौम्य शब्दात तुम्ही करू शकता. पण आम्हास वगळा गतप्रभजने होतील तारांगणे. केशवसुत काय म्हणतो, कवी आणि लेखकांना जर समाजानं बाजूला काढला तर आकाशातील चंद्र तारे निष्प्रभ होतील. आम्ही कोण म्हणून काय पुसता, आम्ही असू लाडके देवाचे. प्रतिभा शक्ती ही परमेश्वराची शक्ती आहे आणि त्यान्वये बाहेर येणारी अक्षरे ही त्याचीच असतात, त्यामुळे ती समाज सुधारण्याला योग्य आहेत.
नक्कीच आपण चांगलं ते वेचावं असं सरांचं म्हणणं आहे. तर हे होते प्रसिद्ध गुराखी हा जो कथासंग्रह आहे याचे लेखक संभाजी लावंड सर, प्रशांत थोरवे, MaharashtraNewsMarathi, वाई.